प्रत्येक आदिवासी पाड्याला विकासाचा प्रत्यय देऊ, केंद्रीय आदिवासी विकास मंत्री जुएल ओराम यांचा विश्वास. जनजातीय गौरव दिवसनिमित्त तीन दिवसीय महोत्सवाचा समारोप. भारतातील आदिवासी समाजाच्या विकासासाठी केंद्र सरकार एका कटिबद्धतेने काम करीत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ हजार सातशे कोटी रुपयांपेक्षा अधिक विविध विकास योजना जाहीर केल्या. प्रधानमंत्री जनमन व इतर योजनांतर्गत आदिवासी जनजातीसाठी पक्के घरे उपलब्ध करून दिली जात आहेत. सव्वीस राज्य व चार केंद्रशासित प्रदेशातील सुमारे पाचशे एकोणपन्नास जिल्हे, दोन हजार नऊशे अकरा तहसील क्षेत्रातील सुमारे त्रेसष्ट हजार आठशे बेचाळीस गावातील आदिवासीसाठी विशेष मोहीम असून प्रत्येक आदिवासी पाड्याला आम्ही विकासाच्या प्रवाहात आणू, असे प्रतिपादन केंद्रीय आदिवासी विकास मंत्री जुएल ओराम यांनी केले. भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेला राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण व युवक युवती संमेलनाच्या समारोपप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आदिवासी विकास मंत्री प्रा डॉक्टर अशोक उईके, मध्य प्रदेशातील जनजातीय कार्यमंत्री कुंवर विजय शहा, खासदार फग्गनसिंह कुलस्ते, माजी महापौर मायाताई इवनाते, अपर आयुक्त आयुषी सिंग व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आदिवासी विकास विभागाद्वारे मोठ्या प्रमाणात नवीन एकलव्य स्कूल आम्ही सुरू करीत आहोत. भक्कम शैक्षणिक सुविधांच्या माध्यमातून आदिवासी समाजातूनही मोठ्या प्रमाणात डॉक्टर, अभियंते तयार होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याला विशेष भर देऊन गत सहा वर्षांमध्ये एकलव्य शाळेसाठी अठरा हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी वितरित केला. या नवीन पन्नास एकलव्य शाळा आपण साकारत आहोत. एकलव्य शाळेतील विद्यार्थ्यांनीही आपली चुणूक दाखवल्याचे मंत्री जुएल ओराम यांनी सांगितले. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाच्या माध्यमातून आदिवासी गावात विकासाचा एक नवा अध्याय निर्माण केला जात आहे. सुमारे साठ हजारपेक्षा अधिक गावात हे अभियान सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. आदिवासी समाजाला दिशा मिळण्यासाठी नागपूर येथील आयोजित करण्यात आलेला हा भव्य समारंभ इतर राज्यांसाठी दिशादर्शक असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhanaad news, Nagpur.